देठामध्ये छान वास असतो ना, त्याच्यामुळे देठं घातलेत कोथिंबीरची बारीक करून. मीठ घातलं चवीनुसार, हळद घातली आणि लाल तिखट. हे मी मसाले तर एवढंच घालते. तर इकडे छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया, छान भाजून घेऊया. जोपर्यंत ना ही अशी तर्री येत नाही ना तेलावरती, चटणी भाजलेली असते ना त्याची, तोपर्यंत भाजीला कट चांगला येत नाही. तर इकडे कोथिंबीर मी डाळीला आणि भाजीला दोन्हीला पण चिरून घेतली होती एकदमच. तर त्याच्यातली थोडीशी कोथिंबीर इथे भाजीवरती घालून घेऊया, मसाल्यावरती भाजीसाठी. त्यांना पुन्हा एकदा मिक्स करून घेते अशा पद्धतीनं. कोणाकोणाला आवडतं छोले? आमच्या घरामध्ये सगळ्यांना छोले आवडतात. आणि आत्ता ना मी थोडंसं संध्याकाळचं जेवणाची तयारी चालू आहे ना, त्याच्यामुळे जास्त मी छोले भिजत घातले नव्हते, थोडेसेच घातले होते, त्याच्यामुळे भाजी थोडीशीच होईल. ही अशी सगळी घालून घेतली. इथं तुम्ही छोले थोडेसे चेचून घेतलात किंवा हातानं थोडंसं मॅश केलात तरी चालेल, पण ना मी छोले जास्त शिजले होते, दोन तीनदा असं हलवा हलव केल्यानंतर छोले पुन्हा ना ते मॅश होणारच आहे, त्याच्यामुळे मी हातानं काय मॅश करून घेतलेलं नाही. इकडे भाजी पूर्ण झालेली आहे, थोडीशी शिजत ठेवली आहे मी भाजी. आणि इकडं आपण करायची आहे डाळ तडका. जिरं घातलं, मोहरी घातली आणि हा आता आपल्याला एक टॅमॅटो, आपण ऑलरेडी एक टॅमॅटो घातलेला आहे डाळीमध्ये, पुन्हा आणि मी घातला इथे, भाजीला घातला नाही पण डाळीला घातला मी पुन्हा. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, गरजेनुसार लाल तिखट, हे सगळं घालून ना एक दोन मिनटं पुन्हा परतवून घ्यायचं आहे. हे बघा आहे की नाही, तेलामध्ये चटणी टाकल्यानंतर कट काय येतो माहिती आहे काय, भारी मस्त वाटतं आणि खायला पण चव जरा चांगली लागते, कारण की मसाल्यामध्ये.